मित्रांनो, सर्वांना मनापासून नमस्कार. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही मित्रांनो, आता मी शेतामध्ये आलो आहे आणि आपण मकाची पेरणी केली आहे. तर मित्रांनो, बघू शकताय आज आठवा दिवस आहे मका पेरून आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रांनो मका उगवली आहे. तुम्ही बघू शकता, ते पूर्ण रान आहे ते सर्व मका पीकच पेरले आहे आणि पाऊस चांगला झाल्यामुळे मका पीक मित्रांनो अतिशय चांगले आले आहे. तर बघू मित्रांनो, मका पीक अतिशय चांगल्या पद्धतीने उगवून निघाले आहे आणि यावर्षी पावसाने साथ दिल्यामुळे मका अतिशय चांगल्या पद्धतीने उगवून आले आहे. मित्रांनो, ही पूर्ण प्लॉट आहे आपला, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, अशा पद्धतीने मित्रांनो मका अतिशय चांगल्या पद्धतीने उगवले आहे आणि पावसाने चांगली साथ दिली आहे यावर्षी. आणि मित्रांनो, गावाकडील शेती, निसर्ग आणि गावाकडील शेतीसाठी मित्रांनो आपल्या निसर्गाची साथ ही महत्त्वाची असते आणि यावेळी निसर्गाने साथ चांगल्या पद्धतीने दिली आहे. अशी साथ <clears throat> पुढे निसर्गाने द्यावी तर मित्रांनो शेतकरी राजा आपला खुश होऊ शकतो. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो, या पलीकडल्या शेतामध्येही मित्रांनो बाजरी पेरली आहे, पुन्हा मूग आहे, हुलगं पेरले आहे मित्रांनो. ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. मित्रांनो बघू शकता मित्रांनो, मूग ही अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रांनो उगवले आहे. मित्रांनो हुलगा पण आहे. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो, सर्वच पिके मित्रांनो यावर्षी चांगल्या पद्धतीने <clears throat> उगवून निघाले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला पुढे जाऊ मित्रांनो. मित्रांनो इकडे बाजरी पेरली आहे आणि बाजरी मित्रांनो अजून थोडीशी लहान आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमधून दिसणार नाही. बघू शकता मित्रांनो, बाजरी मित्रांनो अशी उगवायला सुरुवात केली आहे. मित्रांनो बघू शकता मित्रांनो, इथून पूर्ण क्षेत्र हे पूर्ण बाजरी पेरले आहे. आणि मित्रांनो बाजरी उगवण्यासाठी वेळ लागतो. अजून 2 दिवसांनी मित्रांनो पूर्णपणे बाजरी मोठी आपल्याला <clears throat> दिसेल. मित्रांनो आपला मित्राला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आणि मित्रांनो तुम्हाला मी नेहमीच आपल्या गावाकडील शेती, निसर्ग, सौंदर्य या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करत राहीन. फक्त मित्रांनो मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही नक्की मला सपोर्ट <clears throat> करताला अशी मी आशा बाळगतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो गावाकडील वातावरण सध्या आता ऊन पडले आहे. उन्हामध्ये मित्रांनो बघा कसे मका पीक आपले दिसत आहे, अगदी छान आणि सुंदर. मित्रांनो, ही सुंदर पीक आपल्या शेतकरी राजाला अगदी मनाला भावूक ठरते आणि शेतकरी राजाचे मन आनंदित होते. मित्रांनो, एवढीच आशा असते शेतकऱ्याला की आपण पेरलेले पीक चांगल्या पद्धतीने यावे आणि चांगले उत्पन्न मिळावे. तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या <clears throat> YouTube चॅनलला, SHIVSHAMBHU YouTube channel तुम्ही नक्की सबस्क्राईब करून नक्की आपल्या मित्राला, शेतकरी मित्राला सपोर्ट करताल अशी मी आशा बाळगतो. मित्रांनो, पुन्हा सर्वांना नमस्कार, धन्यवाद.